हिंदू धर्मात महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. पण अनेकांना माहिती नाही की वर्षभरात दरमहा शिवरात्री असते. mahashivratri फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला साजरी केली तर इतर म शिवरात्र दर महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला. महाशिवरात्रीचा उद्देश आत्मिक उन्नती आणि मोक्षाचा लाभ घेण्यासाठी असते, तर इतर शिवरात्र भगवान शंकराची उपासना करण्यासाठी असतात. दोन्ही सणाचे महत्त्व वेगळे वेगळे आहे. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला खूप महत्त्वाचे असे स्थान आहे. दरवर्षी मोठ्या थाटामाटात mahashivratri साजरी केली जाते. पण तुम्हाला माहिती का, वर्षभरातून दोनदा शिवरात्री येते. यात पहिली mahashivratri आणि दुसरी शिवरात्री या दोघांमध्येही खूप फरक असतो. mahashivratri वर्षातून एकदाच फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला साजरी केली जाते, तर शिवरात्र वर्षातून दर महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला साजरी केली जाते. mahashivratri वर्षातून एकदाच साजरी केली जाते. या वर्षी महाकुंभ मेळा असल्यामुळे महाशिवरात्र मोठ्या जल्लोषामध्ये भाविक साजरे करत आहेत. महाशिवरात्रीला महादेवाच्या मंदिरामध्ये भाविकांची मोठी गर्दी होते. तर शिवरात्री हा भगवान शंकराच्या पूजेचा दिवस असतो. शिवरात्री ही दर महिन्याला असून दरवर्षी एकूण बारा शिवरात्री असतात. महाशिवरात्रीचा उद्देश भगवान शंकराची पूजा करण्यासोबतच आत्मिक उन्नती आणि मोक्ष प्राप्त करणे हा आहे. शिवरात्रीचा मुख्य उद्देश भगवान शंकराची उपासना करणे आणि त्याचा आशीर्वाद घेणे हा आहे. mahashivratri मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. हा शिवविवाह किंवा दिव्य रूपाच्या पूजेचा सण मानला जातो. तर mahashivratri साजरी करण्याचं मोठं कारण हेही आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी शिव आणि पार्वती यांचा शुभविवाह झाला होता, म्हणून तो सण मोठ्या जल्लोषामध्ये साजरा केला जातो. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी जसे साधारण माणसाचे लग्न झाल्यानंतर वरात काढली जाते, तसे त्याचप्रमाणे महादेव आणि पार्वती यांच्या लग्नानंतरही त्यांचा मोठा जल्लोषामध्ये वरात काढण्याचा सुद्धा सोहळा पार पडला जातो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.